तुम्हाला माहीत आहे का जपमाळेमध्ये फक्त एकशे आठच मणी का असतात? एकशे पाच, एकशे तीन, एकशे सात का नाही? फक्त एकशे आठच का? ह्याचे कारण असे आहे की आपल्या ब्रह्मांडामध्ये सत्तावीस नक्षत्र आणि चार दिशा आहेत. जेव्हा आपण त्यांचा गुणाकार करतो तेव्हा एकशे आठ अंक पूर्ण होतो. त्याचबरोबर विश्वाची बारा भागात विभागणी झाली आहे, म्हणून ज्योतिषशास्त्रात बारा राशी आहेत आणि नऊ राशी स्वामी म्हणजेच नऊ ग्रह. ह्या दोघांचा गुणाकार केल्यावर देखील एकशे आठ अंक पूर्ण होतो. आपल्या ऋषीमुनींनी हजारो वर्ष संशोधन करून खूप सारे सिद्धांत मांडले आहेत. त्यापैकी एक सिद्धांत म्हणजे नक्षत्रांची संख्या सत्तावीस असते आणि प्रत्येक नक्षत्रांचे चार चरण असतात, त्यामुळे सत्तावीस आणि चारचा गुणाकार देखील एकशे आठच होतो. जपमाळेत एक मोठा मणी असतो, त्याला सुमेरू पर्वत असं संबोधलं जातं. सुमेरू पर्वत हा विश्वातील सर्वोच्च पर्वत मानला जातो, म्हणून प्रत्येक जपमाळेनंतर त्याला देवता मानून त्याला नमस्कार केला जातो. जेव्हा आपण जपमाळ करतो तेव्हा ती एनर्जी कनेक्ट करते ब्रह्मांडाशी आणि ब्रह्मांडाची एनर्जी कनेक्ट करते आपल्याला आपल्या परमात्म्याशी. व्हिडिओ आवडल्यास मराठी सनातनी फॅक्ट्सला नक्की सबस्क्राईब.